डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 31 जुलै 1937 रोजी सकाळच्या गाडीने कोर्टाच्या कामासाठी धुळे येथे निश्चित येणार आहेत असे मिस्टर पाटील वकील यांच्याकडून समजताच समतावादी दलित मंडळाच्या कार्यकारी मंडळींनी अगोदरच कडेकोट तयारी केली होती. नंतर ठरल्याप्रमाणे धुळे विजयानंद थिएटरमध्ये डॉक्टर बाबासाहेबांचे फारच जोरदार भाषण झाले. सदर थिएटर अफाट स्पृश्यास्पृश्य स्त्री पुरुषांनी दुमदुमून गेले होते. जागेच्या अभावी कित्येकांना बाहेर उभे राहावे लागले. बाबासाहेब त्यांच्या भाषणात म्हणाले, उद्या तारीख 1 ऑगस्ट रोजी गुढीपाडव्याप्रमाणे स्वराज्याचा प्रारंभ दिन म्हणून साजरा करावा असे काँग्रेसने फरमाविले आहे. काँग्रेस पक्षांनी राज्यकारभाराची सूत्रे हातात घेतली म्हणून ते स्वराज्य झाले आणि आमच्यासारख्याने कोणी दिवाणपद घेतले तर मात्र ते स्वराज्य नव्हे, हे म्हणणे योग्य आहे काय? भावना व तत्वज्ञान क्षणभर बाजूला ठेवून व्यवहारी दृष्टीने विचार केला तर असे दिसून येईल की गळे कापणारे सावकार, मजुरांना नाडणारे गिरण्यांचे मालक व आपल्याला अन्य तऱ्हेने लुटणारे लोक जसे होते तसेच या देशात राहणार आहेत. जमीनदार लोक, पाटील लोक हे सर्व तसेच राहणार. इंग्रज लोक निघून गेले तरी हे लोक कायम राहणार आहेत. म्हणून पूर्वीपेक्षाही आपणाला जास्त चिंता केली पाहिजे. इतके दिवस एक गोष्ट आपल्याला पोषक होती, ती अशी की इंग्रज माणसांच्या जातीविषयी भावना व स्पृश्यास्पृश्य विचार पाहत नव्हते. यापुढे तुम्हाला गांजणाऱ्या लोकांच्या हातात सत्ता गेली आहे. आता आपल्या लोकांची दाद घेणार तरी कोण? हे स्वराज्य नसून इतर लोकांचे आमच्यावर राज्य होणार आहे. म्हणून संघटना करणे हे तुमचे कर्तव्य आहे. संघटना न केल्यास तुमची दैना शतपट होईल. आज महारावर जुलूम झाला तर पाटील, शिपाई, मामलेदार कोणी त्याला मदत करीत नाहीत. इतकेच नव्हे तर एक महारही दुसऱ्या महाराला मदत करीत नाही. म्हणून जातीय संघटन अवश्य करा. अन्यायाच्या वेळी तरी त्याला मदत करा. पैशाशिवाय काही काम होत नाही. वकील, साक्षीदार, कोर्टाची प्रोसेस, मोटारचे भाडे या सर्व गोष्टींना पैसा लागतो. सबब न्याय मिळवण्यासाठी जातीचा फंड उभारा. एका गावात प्रयत्न करून तुम्ही न्याय मिळवला तर त्याची दहशत इतर गावावर पडेल. तुमचे काम दुसऱ्याने करावे अशी अपेक्षा का करता? तुमच्यासाठी श्री बर्वे यांनी छात्रालय काढावे किंवा गांधींनी काढावे असे का? महाराष्ट्रात 10 लाख महाराष्ट्र लोक आहेत. प्रत्येकाने एक एक रुपया जरी दिला तर 10 लाखाचा फंड जमा होईल.
इंग्रज आता काही करू शकत नाहीत याचे मी उदाहरण देतो. मंत्रिमंडळात होता होईल तो अल्पसंख्याकाचे प्रतिनिधी घ्यावेत असे बादशहाने गव्हर्नरला दिलेल्या आज्ञापत्रिकेत म्हटले आहे. हल्लीचे मंत्रिमंडळ गांधीच्या सांगण्यावरून तयार झाले आहे. मुंबईच्या मंत्रिमंडळात महार मांगाचा एकही प्रतिनिधी नाही, तरी पण गव्हर्नराने त्यात हात घातला नाही. मी काँग्रेसला का मिळालो नाही असा प्रश्न काही लोक विचारतात. त्याची कारणे अशी आहेत. काँग्रेसच्या राजकारणात जर काही निष्पन्न झाले असेल तर ब्राह्मणवादाचा उदय झाला एवढेच मला दिसते. 6 प्रांतात कोण लोक दिवाण झाले ते पहा. ब्राह्मण मुख्य प्रधान झाले आहेत. साम्राज्यशाहीपेक्षा ब्राह्मण्य हजारो पट वाईट आहे. मी अस्पृश्याकरिता म्हणजे SC ST करिता जी चळवळ करतो ती बंद करा असे मला सांगण्यात येते, परंतु मला पगाराची मातब्बरी नाही किंवा मान मिळवण्याचीही मला पर्वा नाही. तुम्ही लोकांनी स्वाभिमानी बनावे हीच माझी आकांक्षा आहे व त्याकरता स्वतंत्र चळवळ करणे मला अवश्य आहे. तुमच्यात व माझ्यात फरक एवढाच की तुमच्यापेक्षा मला जास्त ज्ञान आहे, म्हणून मी जास्त पाहू शकतो व धोका कोठे आहे हे मला समजते. काँग्रेसच्या लोकांनी काहीही म्हटले तरी मला त्याची पर्वा नाही. तुम्ही माणसे झालात म्हणजे माझे श्रम सफल झाले. हे स्वराज्य धोकादायक आहे. ज्यांच्या हाती सामाजिक सत्ता होती त्यांच्याच हाती राजकीय सत्ताही गेली आहे. तरी आता दरेक गावाने 10 रुपये तरी फंडाला द्यावे, म्हणजे तुम्हा लोकांना न्याय मिळता येईल. आपल्या स्वतंत्र मजूर पक्षाची 15 माणसे मुंबईच्या असेंब्लीत आहेत. ही माणसे एका दावणीत पक्की बांधलेली आहेत. एकाचे तोंड एकीकडे व दुसऱ्याचे दुसरीकडे असे नाही. यामुळे काँग्रेस पक्षाला कोणाची भीती वाटत असेल तर ती आमच्या पक्षाची आहे. काँग्रेस पक्षाला मुसलमानांची भीती वाटत नाही किंवा लोकशाही पक्षाची भीती वाटत नाही. ही गोष्ट वल्लभभाई यांनी पुणे येथे जे भाषण केले त्यात उघड झाली आहे. आपण निवडणुकीच्या वेळी संघटनेने वागलो म्हणून हे फळ मिळाले. निवडणुकीच्या वेळी जी शपथ घेतली ती कायम ठेवा. आपल्या संस्थेची शाखा प्रत्येक जिल्ह्यात स्थापन केली पाहिजे. वरून मदत करणारा दाता कोणी नाही. जो कष्ट करील त्याची सत्ता असते. प्रत्येक संस्थेत आपली जास्त माणसे जातील अशी एकजुटीने खटपट करा. काँग्रेसला SC STची दया असती तर कोणतीही शर्त न घालता एखादा SC STतील व्यक्ती त्यांनी मंत्रिमंडळात घेतला नसता काय? पण यासाठी आपण कोणाजवळ भिक्षा मागू नये. मी काँग्रेसच्या मंडळीशी कधी मसलत केली नाही, 1.25 मैल दूर राहिलो.
खानदेशात आपल्या पक्षाचे श्री दौलत गुलाजी जाधव हे निवडून आलेले आहेत, त्यांच्याकडून काम करून घ्या. या देशात आपणाला माणुसकीने वागवीत नाहीत ही गोष्ट तुम्ही विसरता, परंतु मी कधीच विसरू शकत नाही. सतत जागृत राहा म्हणजे यश मिळेल. याप्रमाणे डॉक्टर साहेबांचे व्याख्यान झाले. व्याख्यान झाल्याबरोबर डॉक्टर साहेबांनी सो नर्मदाबाई वाघ यांनी हार अर्पण केले व सभा विसर्जित झाली. या पश्चिम खानदेश जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब सामाजिक कार्यासाठी कधीही आले नव्हते व इतर जिल्ह्यातील SC ST पुढाऱ्यांनी केव्हाही चालना दिली नाही. परंतु डॉक्टर बाबासाहेबांची विद्वत्ता व अपूर्व कामगिरी पाहून स्वाभिमानी SC STतील जनता खडबडून जागी झाली, यात संशय नाही.